नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील वडगाव नगर पंचायतीचे कार्यक्षम माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या वतीनं मोरया ढोल ताशा पथक या मोरया ढोल ताशा पथकाची सलामी ही राज्याबाहेर असते. त्यामुळं मागील वीस जुलैपासून या ठिकाणी हे युवा अ, सराव करत असतात आणि हा सराव करत असताना या ठिकाणचं ह्यांचं वाद्यकाम पाहिलं की एक अंगावर शहारा येतो. पारंपरिक वाद्य आहे ढोल ताशा. तर या संदर्भात जर या युवकांकडे पाहिलं तर तेरा वर्षापासून जे पुढे काही आहेत, काही आठ नऊ वर्षापासून पण ढोल घेऊन प्रॅक्टिस करत असतात आणि यांची असणारी ही जी वाद्यकाम आहे हे राज्यभर चर्चेचा विषय ठरत असतो. येणारा जो गणेश उत्सव आहे, दहीहंडी आहे, नवरात्र आहे आणि इतर ठिकाणी ज्या काही राजकीय पक्षाच्या ज्यावेळेस मिरवणुका असतात त्यामध्ये पण मानाचे ढोल पथक म्हणून मोरया ढोल पथकाचं नाव आहे. तर या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे माजी कार्य कार्यक्षम नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत. मोरया ढोल पथक तसंच मोरया प्रतिष्ठान आणि मोरया महिला प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य केले जाते. तर दादा, काय सांगाल की या ठिकाणी जे हे सराव करत असतात, सराव करत असताना या तरुणांच्या चेहऱ्यावर असणारा उत्साह आणि इतर राज्यामध्ये जाऊन जी सलामी देण्याची मोरया ढोल ताशा पथकाची जी परंपरा आहे, काय सांगाल?
खरं तर मोरया ढोल ताशा पथकाची स्थापना दोन हजार अकरा साली झाली. जवळपास तेरा वर्ष आता या ढोल पथकाला झालेली आहेत आणि या तेरा वर्षाच्या प्रदीर्घ काळामध्ये ढोल पथकाच्या माध्यमातून वडगाव शहरातील अनेक युवयुवतींना या ठिकाणी आम्ही सराव देऊन, प्रशिक्षण देऊन आपला हा जो पारंपरिक खेळ आहे हा पारंपरिक वाद्यकाम जपण्याचं काम केलेलं आहे. आणि आपण सर्वजण जाणतात की महाराष्ट्रामध्ये ढोल आणि ताशा असला की एक एनर्जीचं प्रतीक किंवा शक्तीचं प्रतीक म्हणून त्याला आपण पाहिलं जातं. आणि ऐतिहासिक काळापासून या पारंपरिक ढोलवाद्याला खूप चांगल्या प्रकारे राजदरबारी देखील मान होता. आणि आजच्या काळामध्ये आम्ही याच्याकडे अशा दृष्टीने पाहतो की आज आपण सर्वजण गणेशोत्सव साजरा करत असताना किंवा दहीहंडी साजरा करत असताना असे जे आपले सणवार आहेत ते साजरे करत असताना एक पारंपरिक वाद्यकाम असायला हवं, जेणेकरून त्या ठिकाणी एक मंगलमय वातावरण तयार होतं. आणि गणपती बाप्पाच्या समोर गणेशोत्सवाच्या काळामध्ये अशा प्रकारचं ढोलवादन केल्यानंतर जो काही आनंद या प्रत्येक वादकाला मिळत असतो तो वादक तो आनंद आपण शब्दामध्ये नाही वर्णन करू शकत. ज्यावेळी आपण ढोल बांधतो, ताशा वाजवतो, त्याचवेळी त्या वादकाला तो आनंद भेटतो आणि ऐकणाऱ्याला देखील त्याची ऊर्जा आणि त्याचं संगीत आणि त्याचं ऐकणं एक श्रवणीय असतं. आणि खूप चांगल्या प्रकारे ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी हा संच तयार केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की युवकही येत आहेत आणि युवती आहेत. म्हणजे आम्ही जसं आपलं पुरोगामी विचारसरणी आहे की बाबा महिला आणि पुरुष हे एकच आहेत आणि एकाच पद्धतीने आपण त्यांना स्थान दिलं पाहिजे, तर ते स्थान देखील या वाद्यकामामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. गणेशोत्सवाच्या काळामध्ये खरं तर जास्त या ढोल पथकाला मागणी असते आणि याच काळामध्ये देखील युवक युवती या ठिकाणी येऊन सराव करत असतात, ढोल वादक वाद्यकामाचं प्रदर्शन करत असतात. हे करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील आम्ही राबवत असतो. त्याच्यामध्ये वृक्ष लागवड असतील, त्या त्यावेळी त्या त्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती उद्भवेल, उदाहरणार्थ समजा काही ठिकाण काळाला काळामध्ये दुष्काळ पडला असेल तर त्या ठिकाणी धान्य वाटप असेल, कपडे वाटप असेल, अशा प्रकारचे आम्ही कामं या ढोलपथकाच्या माध्यमातून केलेली आहेत. म्हणजे एक समाजोपयोगी उपक्रम देखील या ढोलपथकाच्या माध्यमातून राबवण्याचा आमचा संकल्प आम्ही राबवत असतो. या ढोलपथकाच्या माध्यमातून हे जे नवीन युवक युवती आहेत त्यांची जी शक्ती आहे ती शक्ती कुठेतरी चांगल्या ठिकाणी कारणी लागावी, त्यांना कुठेतरी चांगलं वळण मिळावं, युवा वर्ग इकडं तिकडं चांग वाईट वळणावरती जाऊ नये अशा दृष्टीने या दृष्टिकोन ठेवून हे ढोलपथक आम्ही गेल्या तेरा वर्षापासून चालू ठेवलेलं आहे.
तर या मोरया ढोल पथकामध्ये महिलांचा पण सहभाग आहे आणि युवक युवती या ठिकाणी जे सराव करतात. मोरया महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा या ठिकाणी अबोलीताई ढोरे आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही स्वतः पण ढोल बांधलेला आहे आणि तुमच्यामुळे इतर मुलींना पण प्रेरणा भेटते, तर काय सांगाल या ढोल पथकाविषयी?
या ढोल पथकाचं नाव आमच्या मो ढोल पथकाचं नाव मोरया आहे. याच्यातच गणपतीचं नाव आहे आणि या मोरयाचा जय जयकार करत इथं जी मुलं मुली येतात त्यांना एक चांगले संस्कार इथं मिळतात आणि चांगला नागरिक बनून ते बाहेर पडतात की एकत्र होऊन कसं काम करावं, मुला मुलींनी एकमेकांचा आदर कसा करावा, त्याचबरोबर आपली संस्कृती कशी जपावी हे इथं शिकवलं जातं. आणि त्या आम्ही सुरुवातीला महिलांनी जी सुरुवात केली त्यामुळे जास्तीत जास्त महिला आणि मुली इथं येतात आणि त्यांना ढोल वाजवायला मिळतो आणि त्यांना आनंद पण भेटतो की महिला काही करू शकत नाही असं वाटतं. पण इथं वडगावमध्ये जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा जास्तीत जास्त मुलींनी सुद्धा सहभाग घेतला आणि महिलांनी सुद्धा घेतला.
तर या ठिकाणी जे ताशा वादन वाद्यकाम करणारे काही तरुण आहेत, काय नाव आणि काय सांगशील, ताशा वाजवताना कसं वाटतं? नाव काय तुझं?
शुभम बाळासाहेब नागटिळक.
बरं, कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं.
तर या ठिकाणी जे मोरया ढोल ताशा पथक हे इतर राज्यामध्ये जाऊन सलामी देतं, तर हेमंत जाधव आहेत, काय सांगाल नेमकं कसं वाटतं की दुसऱ्या राज्यामध्ये वाद्यकाम करताना?
तसं खरं पाहायला गेलं तर आज देशभरामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये जो पुणेरी ढोल म्हणून प्रसिद्ध आहे त्याचं उगमस्थान म्हणजे आपलं मावळ. आणि इथून मागे तेरा वर्षापूर्वी आपण मयूरदादा ढोरे यांच्या संस्थापक अध्यक्ष आहेत ते या पथकाचे, त्यांच्यामार्फत आपण तीस ढोल घेऊन हे पथक चालू केलं होतं. आज ते पथक नावारूपाला आलेलं आहे आणि आम्हाला खरं तर खूप अभिमान वाटतो आणि सांगायला पण बाहेर देशामध्ये म्हणजे बाहेर राज्यामध्ये आम्ही जाऊन वाजवतो याचा खूप अभिमान आणि गर्व वाटतो की आज आपली परंपरा, आपली संस्कृती आपण आपल्या राज्याबाहेर नेऊन त्याचं सादरीकरण करतो. आणि आज राज्याबाहेर गेलो, इथून पुढं भविष्यकाळामध्ये आम्ही देशाबाहेर पण जाऊ. असंच मयूरदादाचा सपोर्ट कायमस्वरूपी राहिला तर शंभर टक्के ते आम्ही अचीव करू.
काही लहान मुलं आहेत आणि ते ढोल वादन करत आहेत की जे लहान मुलं आहेत त्यांना काय वाटतंय जाणून घेतो. काय नाव तुझं आणि तुला काय वाटतंय?
माझं नाव साई अरुण कालेकर. मला वाटतं मला ढोल वाजवायला मजा येते. मी दरवेळीस ढोल वाजवायला येतो, दरवर्षी. हे हे ढोल फक्त ज्यांनी केलं म म जे जे मयूर काका ज्यांनी हे ढोल फक्त केले त्यांच्याबद्दल त्यांनी लई मोठं काम, चांगलं काम केलेलं आहे.
तर हे चिमुकले, तुझं काय नाव आणि काय सांगशील, इथं आल्यास काय वाटतं तुला?
राजवीर मयूर ढोरे या माय माझं नाव. मा मा मला चांगलं वाटते की आपलं ढोल पथक सुरू झाले आता.
लहान मुलांमध्ये पण एक उत्साह असतो. तर काही मुली आहेत, आम्ही मुलीकडनं पण जाणून घेणार आहेत की या मुली जे आहेत की इतर मुलींनाही प्रोत्साहित करतात. काय नाव तुझं आणि कसं वाटतं तुला?
ऐश्वर्या ढोरे नाव माझं आहे. खूप छान वाटते ढोल वाजवताना. एक आनंद भेटतो आम्हाला हे ढोल वाजवून, मनाचं समाधान होतं ढोल वाजवून. दिवसभराचं काम करून संध्याकाळी इथे येऊन वाजवणं म्हणजे खूप छान.
हा किती किलोचा ढोल असतो काय?
एक ते पाच ते सहा किलोपर्यंत ढोल असतो.
काय नाव तुझं आणि काय सांगशील, कसं वाटतं तुला?
माझं नाव पर्णवी ब भोर. मी आता मला दहाच दिवस झाले येऊन. मला खूप भारी वाटते तेव्हा इथं येऊन ढोलनी, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटते इथे येऊन.
तर बरेचसे असे ढोल पथकाचे जे प्रमुख आहेत आणि जे लहान लहान मुली आहेत त्या पण ढोल बांधून, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव सई जाधव. मी आत्ता पाचवी सहावीत शिकते. मला ढोल आव म्हणजे मला ढोल वाज वाजवा वाजवायची आधीपासूनच मला खूप आवड आहे व मला ढोल पथक हेच आवडतं, म्हणून मी या ढोल पथकात येते आणि मला हे पथक खूप आवडतं. आणि
या पथकाची सुरुवात कुणी केली, त्यांच्याविषयी काय सांगशील?
या पथकाची सुरुवात मयूरदादा यांनी केली होती.
तर लहान मुलांमध्ये पण ही जी असणारी क्रेज आहे की मोरया ढोल ताशा पथक जे आहे की हे इतर राज्यामध्ये जाऊन सलामी देतं. तसंच मावळ तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ढोल ताशा पथकाचा सराव सुरू आहे. तर आम्ही आता या ठिकाणी प्रत्यक्षात ढोल ताशा काय असतो या संदर्भात जाणून घेणार आहोत. तर बरेचसे काही जुने सदस्य पण आहेत, ते नवीन येणाऱ्या सदस्याला ढोल कसा वाजवायचा, ताशा कसा वाजवायचा याविषयी मार्गदर्शन करतात. काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, मी महेश सर. मी वडगावमध्ये सध्या ट्युशन क्लासेस वगैरे घेतो. तर मीही पाच वर्ष जवळपास या पथकाचा एक मेंबर आहे.
तर आम्ही आल्या प्रत्येक वेळेस जेव्हा नवीन वादक येतो त्यावेळेस इथं सगळ्यांना कामं ठरवून दिलेली आहेत. अशा पद्धतीने प्रत्येकजण आपापली जबाबदारी पार पाडतो. काही ताशावादक असतील, काही ढोलवादक असतील जुने, ज्यांना पूर्ण चाल माहिती आहे, मग ते नवीन वादकांना म्हणजे ढोल कसा बांधायचा याच्यापासून ते पार चाल कशी पकडायची या सगळ्या गोष्टींपर्यंतचे जे प्रशिक्षण असतं हे सगळे मुलंच एकमेकांना देत असतात. म्हणजे आजचा विद्यार्थी उद्या शिक्षक होतो, हे या पथकाचं वैशिष्ट्य आहे.
बरं, मयूरदादांचं नियोजन कसं असतं मोरया ढोल ताशा पथकाचं हे?
आपल्या पूर्ण मावळामध्ये मी असं म्हणतो की आता मावळापर्यंत लिमिटेड राहून, तसं तर मी पुण्यात म्हणलं तरी चालेल, पण एवढं चांगलं नियोजन कुठल्या दुसऱ्याच कुठल्याच पथकाचं नसतं. कारण विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजापासून सगळ्याच गरजा पुरवल्या जातात. इथं त्यांना प्रत्येक गोष्टीची म्हणजे पथक फक्त आपण एक एक पद्धत आहे म्हणून नाव देतोय, त्याच्यापेक्षा परिवार असं जर नाव दिलं तर हे सगळं शोभं राहील. कारण पथकाच्या तीन महिन्याव्यतिरिक्त सुद्धा मयूरदादा सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम समजून घेणे, ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, या सगळ्या गोष्टींची काळजी मयूरदादा घेत असतात. त्यामुळे त्यांच्यापेक्षा चांगलं कोणीच संयोजक मला याच्यात वाटत नाही.
तर आता प्रत्यक्षात मोरया ढोल ताशा पथकाचं वाद्यकाम आम्ही या ठिकाणी पाहत आहोत की या आवाजाने एक मंत्रमुग्ध आणि शरीरावर शहारे आणणारं जे वाद्यकाम आहे ते आम्ही या ठिकाणी जाणून घेत आहोत. तर.